पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी वाडा तालुक्यातील पोशेरे येथील आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स या महाविद्यालयात शिकणाऱ्या प्रथम वर्षाच्या एका मेडिकल विद्यार्थिनीबाबत रॅगिंगचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे या घटनेमुळे संपूर्ण शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे महाविद्यालयाच्या वसतिगृहात रात्रीच्या वेळी काही विद्यार्थिनी एकत्र येत एका हिंदू विद्यार्थिनीला मानसिक त्रास दिला संबंधित विद्यार्थिनीवर कथितरित्या जबरदस्तीने नमाज पठन करण्याचा दबाव टाकण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे या प्रकरणामुळे विद्यार्थिनी भयभीत झाली असून तिने तात्काळ आपल्या पालकांना याबाबत माहिती दिली प्रकरण उघडकीस येताच बजरंग दलाचे कार्यकर्ते महाविद्यालय परिसरात जमा झाले असून त्यांनी कॉलेज प्रशासनाविरोधात जोरदार आंदोलन केले बजरंग दलाने आरोप केला आहे की वसतिगृहाच्या वार्डनसह काही मुस्लिम विद्यार्थिनींनी मिळून संबंधित विद्यार्थीवर धर्मांतरासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला नमस्कार मी शुभम पष्टे मी बजरंग दल पालघर जिल्हा आहे आता आपण आयडियल कॉलेजची इथे आहेत आयडियल कॉलेजमध्ये काल रात्री दहा ते अकराच्या सम संदर्भ वेळेमध्ये एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या मुस्लिम मुली त्या तिला नमाज पडायला सांगत होत्या आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता त्या मुलींनी सक्त तिला नकार दिला पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या बोलायला लागल्यात ती मुली जे घाबरली त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आईवडिलांनी आई सुद्धा घाबरले तर हा प्रकार काय करायचा आपण कधी जायचं कधी पोचायचं तर तिथल्या आपले काही भजन दलचे काही कार्यकर्ते होते त्यांनी आपल्याला संपर्क केला त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत तर आम्ही लगेचच कॉलेजमध्ये आझाद आलो पण आमच्या याच्या आधीच इथे वाडा पोलिसांचे पी आय पोलीस सर्व उपस्थित होते हा प्रकरण खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधी सुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहेत याच्या या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे या कॉलेजमधला जो स्टाफ आहे या इथल्या सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही इथे हा जो कॉलेज आयडियल कॉलेज आहे जे अभिषेक जैन आहेत यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी आमची सगळ्यांनी विनंती आहे की असे जे प्रकार जर इथे घडत असतील तर याच्या पुढे जर प्रकार घडले किंवा याच्या पुढे जर काय कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पतीने जे काही करता येईल ते आम्ही करू घटनेची गंभीरता लक्षात घेता पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी मेडिकल कॉलेजला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक यतीन या देशमुख यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे एक आयडियल कॉलेज ऑफ मेडिकल सायन्सेस या परिसरामध्ये एका फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनीने तिच्यासोबत रात्री रॅगिंगचा प्रकार झाल्याची एक तक्रार आम्हाला प्राप्त झाली आज दुपारी त्या अनुषंगाने त्वरित वाडा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज स्टाफ अधिकारी तसेच मी स्वतः आम्ही घटनास्थळी द्वारे रवाना झालेलो आणि याबद्दल अधिक आम्ही सखोल चौकशी करतो आहे की नेमकी घटना कशी झाली रॅगिंगची रॅगिंगचं कॉलेज मॅनेजमेंटतर्फेही त्याची इमिजिएट त्यांनी कमिटी स्थापन केलेली आणि त्यामध्ये जे काही ॲलिगेशन्स केलेले आहेत त्याची आम्ही सत्यता पडताळून बघतोय त्यात जशी सत्यता आढळेल त्यानुसार इमिजिएटली त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्व विद्यार्थी पालक तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेल्या सर्वांना पालघर पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की आपल्याला असं कुठं रॅगिंग सदृश प्रकार जर आपल्या कुठं निदर्शनास आला तर तो त्वरित जी काही कॉलेजची इंटरनल कमिटी असते किंवा जवळचं पोलीस स्टेशन आहे तर आपण त्वरित तक्रार द्यावी जेणेकरून त्या जे काही रॅगिंग विरोधी जे कायदे आहेत प्रचलित त्या अनुषंगाने त्वरित कमिटी बसून त्याच्यावरून निष्कर्ष काढून त्यावर त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि मला बाकी इतर विद्यार्थ्यांनाही सांगायचं की रॅगिंग हा कायद्याने गुन्हा आहे त्यानुसार तुमचे ॲडमिशन कॅन्सलेशनपासून तर जेलमध्ये जाईपर्यंत सर्व या शिक्षा त्यात मेन्शन केलेल्या आहेत तर कोणीही अशा कुठल्या प्रकारांना म्हणजे त्याला बढावा न देता आपलं जे काही अँटी रॅगिंग कायदा हा समजून घ्यावा व रॅगिंग घेणे किंवा देणे या दोन्ही गोष्टींपासून प्र परावृत्त करायचं आणि अशी कुठली घटना घडल्यास त्वरित पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची पोलीस अधीक्षकांनी कॉलेज प्रशासनाला रॅगिंग रोखण्यासाठी तातडीने अंतर्गत चौकशी समिती स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत जिल्ह्यातील कोणत्याही महाविद्यालयात रॅगिंग सहन केली जाणार नाही असे स्पष्ट करत दोषींविरोधात प्रवेश रद्द करण्यापासून ते कारावासापर्यंत कठोर का कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे